हे दृश्य आहे छत्रपती संभाजीनगर येथील. आपण एक क्षण टिपल्यालं आणि हे दृश्य आपण माझा महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघत आहात. मराठा समाजाची लाट हजारो स्वयंसेवक आणि हजारो पोलिसाला देखील आवरू शकत नाही. मराठा समाज एवढा एकवटलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. समोर पूर्ण व्हिडिओ बघा. या ठिकाणी मराठा समाजाची लाट जेव्हा जेव्हा येते त्यावेळेला पोलीस निरीक्षक लोक देखील सांगतात की आता हे आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहे.
भाई लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. आदरणीय मनोजदादा जरांगे यांचं आगमन या पावन पवित्र स्मारकाच्या सानिध्यामध्ये झालेलं आहे. आदरणीय मनोज दादांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी टॉर्च लावायचा त्यांच्या स्वागतासाठी. सर्वांनी आपल्या मोबाईलच्या टॉर्च, जोपर्यंत शिवप्रभूचं पूजन होत नाही तोपर्यंत टॉर्च बंद करायचा नाही. दादांच्या हस्ते शिवप्रभूचं पूजन होईल. सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? सर्वांनी टॉर्च काढायच्या वर, सर्वांनी टॉर्च काढायच्या. उभे असलेले, बसलेले, पुढं चला, पुढं पुढं चला. दादांची गाडी येते, पुढं पुढं चला.
हे इथं कोणी गोंधळ घालू नका. इथल्या स्वयंसेवक कुठे? चला बाजूला सरका. या ठिकाणी कोणी येतं कामा नाही. चला बाजूला या. सहकार्य केलं पाहिजे आपण सगळ्यांनी या गेटवरच्या समोरच्यांनी. स्वयंसेवक या पोलिसांना मदत करा. त्या ठिकाणी सगळ्यांनी मदत केली पाहिजे. त्या सगळ्या बाजूला सरका. चला, कृपा करून तिथं कोणी थांबणार नाही. तिथं रस्ता द्या जरा. आपल्याला दादाला इकडे आणायचं, सगळ्यांनी रस्ता दिला पाहिजे. बाजूला सरकायचं तिथून, त्या रस्त्यापासून बाजूला सरका. ही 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 लाईन, ही लाईन, हा, बस, बस, बस. ही लाईन, ही लाईन बाजूची लाईन. तुम्ही जागेवर थांबा, एका जागेवर थांबा सगळेजण. हा, जागेवर थांबा, जागेवर.
आपापल्या जागेवर थांबायचा, हलू नका. सगळ्यांशी संवाद होणार आहे. सगळ्यांना आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला भेटणार आहे. सगळ्यांना दर्शन होणार आहे. कोणत्याही प्रकारची हालचाल करता कामा नये. जरा घोषणा द्या, जरा जोरदार जागेवर उभं राहिला. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. हे पहा काय नजारा दिसतोय सगळीकडे, बघा जरा, सुंदर अशा प्रकारचा नजारा दिसतोय. हे लखलखणारे तारे आणि हे मनोजदादा जरांगे पाटलांवरचं असणारं प्रेम हे आता या महाराष्ट्राने या सरकारने बघून घ्या. अरे बघा सरकार, मनोजदादा जरांगे पाटलांची ताकद, या लढवाईची, या योद्ध्याची ताकद ही संपूर्णपणे या ठिकाणी.
स्मारक भरत सर, भरत सर एक मिनिट. स्मारक राजूभाऊ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्मारक तुम्ही थांबवा तिथंच. राजू चव्हाण स्मारक त्याच ठिकाणी थांबवा, स्मारक पुढे येऊन देऊ नका.
तिथं तिथं थांबवा, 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 स्मारक थांबवा, स्मारक थांबवा, थांबवा, पुढे येऊ नका, स्मारक घेऊन पुढे येऊ नका.
स्मारक त्याच ठिकाणी थांबवा तुम्ही. हात जोडून विनंती तुम्हाला.
एक स्मारक थांबवा, गर्दी करू नका. Okay okay.
Rajubhau Chavan, Chhatrapati शिवप्रभूचं स्मारक आता तिथंच थांबवा, तुम्ही आहे तिथंच थांबवा. दादांच्या गाडीला जागा करून द्या लवकर. छत्रपती शिवप्रभूंचं स्मारक राजूभाऊ चव्हाण आता तिथंच थांबवा, पुढे आणू नका. समोर चालत राहा, समोर या, समोर जागा आहे. आता जिथं आहे तिथं उभं राहून फक्त जागा करत राहा. इथले खाली बसा भाऊ, बसा तुम्ही खाली बसा, खाली बसा, समोरचे खाली बसा, सगळे खाली बसा, सगळे खाली बसा, बसा खाली बसा, सगळे खाली बसा भाऊ बसा. आपण प्रत्येक जण स्वतः स्वयंसेवक आहात याची कल्पना स्वतःला आहे. आपण प्रत्येक जण या आरक्षण दिंडीचे, या आरक्षण लढ्याचे स्वयंसेवक आहात, त्याच्यामुळं कोणी तुम्हाला सूचना करेल याची वाट बघू नका. समोरचे खाली बसा.
सर्व स्वयंसेवकाला सहकार्य करा, विशेषतः सकाळपासून आपले सेवेसाठी हे सर्व स्वयंसेवक आले.
या ठिकाणी गर्दी व्हायला लागले. इथले मधले स्वयंसेवक याच गोंधळ घालायला लागले. तुम्ही इथले चला बाजूला, बाजूला सरा, बाजूला सगळेजण बाहेर या, तुम्ही बाजूला सरका. इथं कोणी त्रास देऊ नका, मागे सरकून घ्या फक्त तुम्ही थोडस, थोडे थोडे मागे गेले. इथं कोणी स्वयंसेवकाने कृपा करून कोणी हे करू नका, मध्ये त्रास देऊ नका. तुम्ही या बाहेर या, इकडे बाकीचे ना गोंधळ घालू नका. इकडचे तुम्ही तिकडे बाजूला सरका ना, तिकडे सरका बाजूला. हे पत्रकार आहेत, कमीत कमी आता इथून येत आहे का म्हणे कोणाला. बस मी बोल.
सगळे पब्लिकला दिसलं पाहिजे. सुद्धा सांगतो तुम्हाला, सगळ्यांनी आपापल्या जागा सोडू नका, हलवू नका जागेवरून, जागेवरून हलू नका. मनोजदादा जरांगे पाटील आपले आलेले आहेत, त्यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा, जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. हम छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी
या ठिकाणी सगळ्यांनी हळूहळू जागा द्यायची.
सर
आदरणीय जरांगे पाटील आपल्याकडे आलेले आहेत. या ठिकाणी असले समोरचे लोक पलीकडे व्हा, जागा द्या. बोला बोला राजूभाऊ बोला.
छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं पूजन माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते प्रथम संपन्न होणार आणि नंतर मुख्य व्यासपीठावर आगमन होणार आहे. त्या ठिकाणी खाली बसून घ्या.
आहे आहे त्या ठिकाणी खाली बसा, सगळे आहे त्या ठिकाणी खाली बसा.
स्वतःची.
दादा स्वतः उतरून स्मारकाकडे येते. कृपया शिवप्रभूचं पूजन होत असताना उभं राहू नका, खाली बसा सगळे. अविनाश हार गेलेला आहे का तिथं? मला तिथून इशारा करा. ओके, सगळे खाली बसा, जागेवर बसा, दादांना जागा करून द्या. बसा खाली बसा, सगळे खाली बसा. खाली. राजू भाऊ, दादाकडे माईक द्या. राजू भाऊ, तुमच्या हातातला माईक दिला का दादांकडं? राजू भाऊ पवार, आपण दादांकडे जायचंय आणि माईक द्यायचा आणि दादांना स्मारकाकडे सुद्धा घेऊन जायचंय.
Hello hello,
ग्रिलवर येऊ नका, ब्रॅकेटवर येऊ नका, आहे तिथं सगळे खाली बसा, बसा खाली, बसा खाली बसा, खाली बसवायचं का?
तुम्हाला सगळ्याला मनोज दादाची शपथ घालून सांगतो, तुम्ही आता जागेवर हलू नका, एकदम जागेवर उभं राहा, खाली बसा, पटकन खाली बसा, एकदम हलणार नाही कोणी, बिलकुल हलणार नाही, जागेवर चालायचं, बसा खाली. असू दे असू दे, बसा बसा, जसं बसायचं तसं बसा. या इकडच्या समोरच्या लेडीला त्रास होईल असं कोणी वागू नका.